नमस्कार मित्रांनो, manoranjan विश्वात अनेक कलाकार आहेत ज्यांनी नैराश्याचा सामना करत असताना टोकाचं पाऊल उचललेलं आहे व आपलं आयुष्य संपवलेलं आहे. अशीच एक धक्कादायक घटना नुकतीच घडलेली असून एका प्रसिद्ध कलाकाराने वयाच्या 44व्या वर्षी आपलं जीवन संपवलंय. चला जाणून घेऊयात कोण आहेत ते कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्येष्ठ प्रसिद्ध सुपरस्टार अभिनेते रजनीकांत यांच्या कबाली सिनेमाचे निर्माते kp Chaudhary यांनी गोवा येथे आपले जीवन संपवले. आर्थिक तंगीमुळे त्यांनी हे टोकाचं पाऊल उचलल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. माहितीनुसार फिल्म मेकर सुंकार कृष्ण प्रसाद चौधरी हे गेल्या काही दिवसापासून नैराश्यात होते. त्यांना याआधी एका प्रकरणात अटकही झालेली होती. तसेच ते आर्थिक संकटाचा सामना देखील करत होते. त्यांनी कबाली या सिनेमाची निर्मिती केली होती. या चित्रपटाने 600 कोटीपेक्षा जास्त कमाई केली होती. त्यांनी गोव्यात OMH पबची सुरुवातही केलेली होती. मात्र ते गंभीर नैराश्याचा सामना करत असताना त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललेलं आहे. kp Chaudhary यांच्या निधनाने manoranjan सृष्टीला मोठा धक्का बसलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे kp Chaudhary यांना भावपूर्ण श्रद्धांजली.